नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण उपयुक्त अशा टीप बघणार आहोत. आपल्याला आठवड्याभराची तयारी करून ठेवायची असते. आपण बाजारातून आलं वगैरे आणतो, लसूण वगैरे अशी सोलून ठेवली ना भरपूर सारी, तर पेस्ट तयार करून ठेवली तर ते आपल्याला फार उपयोगी पडतं. तर आता इथे मी आलं घेतलेलं आहे. आपण आलं आणतो आणि आपल्याला ते भाजीला सगळ्याला चहाला सगळ्यालाच लागतं. तर काय करायचं, आल्याचं साल काढून घ्यायची किंवा पाहिजे असेल तर पंधरा वीस मिनटं ते भिजत ठेवायचं. जर साल काढली नाही तर आपण सालीसहित जर आलं वापरणार असेल तर ते पंधरा वीस मिनटं भिजत ठेवायचं, म्हणजे त्याची वरची जी माती आहे ती सहजपणे निघाली जाते. तर इथे आलं जे आपलं आहे ते आता आपण पाण्यामध्ये घालून ठेवूयात आणि त्याला पंधरा वीस मिनटं भिजत ठेवूयात, म्हणजे त्याची वरची जी माती वगैरे आहे एक्स्ट्राची ती निघून जाईल. त्यानंतर इथे मी लसूण सोलून घेतलेले आहेत, तर त्याची आता आपण ते सुद्धा आपण मिक्सरला वाटणार आहोत. आणि त्यानंतर इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तर त्यासुद्धा आपण मिक्सरला वाटून घेणार. आपण ही आठवड्याभराची तयारी करून ठेवतो, म्हणजे आपल्याला सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी अगदी सहज असं उपयुक्त येणाऱ्या टीप आहेत. तर आपण इथे मिरची घेतलेली आहे, तर मिक्स मिरची जी आहे ती आपल्याला प्लस मोडवरती फिरवून घ्यायची, म्हणजे एकदम बारीक पेस्टसुद्धा होत नाही, किंचित अशी जाडसर राहते. तर इथे बघा मिरची मी फिरवून घेतलेली आहे. आणि जी आपली मिरचीची पेस्ट आहे ना ती एखाद्या काचेच्या बरणीमध्ये वगैरे काढून ठेवायची. आपल्याकडे तर बरणी असतातच कॉफीच्या वगैरे, तर अशा बरणीमध्ये एखाद्या काढून ठेवायची, म्हणजे आपण ते आठवडाभरासाठी आपल्याला सहजपणे वापरता येते. त्यानंतर इथे मी लसूण घेतलेले आहेत सोलून, तर लसूणचीसुद्धा आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर तीसुद्धा आपण मिक्सरला चांगली वाटून घेतलेली आहे, पेस्ट तयार करून घेतले, तर तीसुद्धा काढून घेतले. त्यानंतर इथे आलं घेतलेलं आहे, तर आलं जे आपलं आहे ना ते सुद्धा आपल्याला मिक्सरला.